नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं 5 Minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या भागामध्ये आपण अशा पद्धतीचे वाक्य बघणार आहोत की ज्यांच्या शेवटी आपण म्हणतो की आलेलो आहे. जसं की मी या ठिकाणी मी काम करत आलेलो आहे हे वाक्य आहे. तर ज्या ठिकाणी शेवटी वाक्याच्या आलेलो आहे असा शब्दप्रयोग येतो मराठीमधून, तो काळ असतो रीतिवाचक काळ. तर आज आपण रीतिवाचक वर्तमान काळातले वाक्य बघणार आहोत. आणि रीतिवाचक वर्तमान काळामध्ये मित्रांनो विविध व्हर्ब वापरून विविध कर्ता घेऊन आपण त्या वाक्यांचा सराव करून घेणार आहोत. ते सुद्धा रीतिवाचक वर्तमान काळातलं तीन प्रकारचे वाक्य आपण घेणार आहोत, नॉर्मल, निगेटिव्ह आणि वर्बल. तर चला सुरुवात करूया. आधीचे 260 वाक्य तुम्ही जर बघितले नसतील तर ते आपल्या चॅनलवर आहेत, आधीच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेले आहेत, ते नक्की बघा, म्हणजे तुम्हाला 261पासून व्यवस्थित लिंक लागेल. तर मित्रांनो चला सुरुवात करूया. मी काम करत आलेलो आहे. तर हे आपल्याला इंग्लिशमधून बोलायचं असेल तर आपल्याला कसं बोलावं लागेल, तर I have been working. बघा, I have been working. याला आपण मित्रांनो <clears throat> मी काम करत असतो असं पण म्हणू शकतो किंवा मी काम करत आलेलो आहे असं पण म्हणू शकतो. तर जनरली आपण आलेलो आहे असं घेतलेलं आहे. So I have been working म्हणजे मी 10 वर्षापासून काम करत आलेलो आहे. I have been working for 10 years. मी या संस्थेत काम करत आलेलो आहे. I have been working in this institution. तर पुढे आपण जो काही ऑब्जेक्ट आणि अदर वर्ड्स आहेत ते वाक्याच्या पुढे जोडू शकतो. परंतु रीतिवाचक काळमध्ये आपल्याला सब्जेक्ट नंतर हॅव किंवा हॅज बीन घ्यावा लागतो. जसं आय नंतर have bin येतो, वी नंतर have bin येतं, you have bin आणि they have bin येतं. बाकीच्या ठिकाणी आपण हॅज बीन वापरतो. जर कर्ता अनेक वचनी असेल तर have bin वापरतो. एवढं आपण लक्षात ठेवूया. पुढे बघूया. मी काम नाही करत आलेलो आहे. I have not been working. बघा, तर इथं नॉट टाकायचं आहे फक्त आपल्याला. I have not been working. आणि त्याच वाक्याचा प्रश्न आहे, मी काम करत आलेलो आहे का? So have I been working याची अदलाबदल होणार आहे. Have I been working. तर रीतिवाचक काळाची तुम्ही अशी प्रॅक्टिस करायची. I have been working, I have not been working, have I been working, I have been working there, मी तिथं काम करत आलेलो आहे. I have not been working there, मी तिथं काम नाही करत आलेलो आहे. Have I been working there, मी तिथं काम करत आलेलो आहे का? तर मित्रांनो ही प्रॅक्टिस झाली आयवरून. आता आय हा कर्ता झालेला आहे, तर पुढच्या वाक्यामध्ये आपण दुसरा कर्ता आहे बघूया. तर पुढचं वाक्य आहे, आपण काम करत आलेलो आहेत. आपण काम करत आलेलो आहोत. तो so we have been working येणार इथं. We have been working.
आपण इथे काम करत आलेलो आहोत. We have been working here. आपण काम नाही करत आलेलो आहोत. बघा, नॉट टाकून अतिशय सोपं आहे मित्रांनो, फक्त बोलण्याची प्रॅक्टिस करा. नॉट तर सिम्पल वर्ड आहे. We have not been working. We have not been working. आपण काम करत आलेलो आहोत का? तर have we been working. बघा, वी हॅवचं आपल्याला have we करायचं आहे. <clears throat> Have we been working हा प्रश्न आहे. Have we been working असं म्हणायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, we have been working, we have not been working, have we been working हे तीन वाक्य तुम्ही पाठ करा, तोंडी म्हणून बघा. पुढचे तीन वाक्य बघूया. पुढचं आहे तू काम करत आलेला आहे. So you have been working. You have been working. तू काम नाही करत आलेला आहे. You have not been working. You have not been working. तर तिसरं वाक्य काय असेल मित्रांनो? तर ते व्हर्बल असेल, बघूया लगेच. तू काम करत आलेला आहे का? Have you been working? Have you been working? Have you been working? आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह. तर आपण वर्किंग हे मित्रांनो वर्ब कायम ठेवलेलं आहे काही वाक्यांमध्ये, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजायला पाहिजे म्हणून. वर्ब बदललं तर वाक्याचा पूर्ण अर्थ बदलतो मित्रांनो, परंतु आपल्याला स्ट्रक्चर समजणं फार महत्त्वाचं आहे म्हणून आपण वर्ब तेच ठेवत आहोत. तुम्ही काम करत आलेले आहेत. आता तुम्हीसाठी सुद्धा आपल्याला यूज घ्यायचं आहे. तुम्ही काम करत आलेले आहेत, so you have been working same येणार आहे इथं. You have been working same वाक्य आहे. तुम्ही काम नाही करत आलेले आहेत, so you have not been working. You have not been working. हा जो रीतिवाचक काळ आहे मित्रांनो, हा 12 पैकी एक काळ आहे. पुढचं वाक्य आहे तुम्ही काम करत आलेले आहेत का? Have you been working? Have you been working? Have you been working? आणि प्रश्नचिन्ह. चला बघूया पुढचे तीन वाक्य. तो काम करत आलेला आहे. आता इथं हॅज वापरायचं आहे आपल्याला. He has been working. He has been working.
तो माझ्यासाठी काम करत आलेला आहे. He has been working for me. बघा, जो अदर पार्ट आहे, अदर वर्ड्स आहे किंवा ऑब्जेक्ट आहे, ते नंतर येणार आहे. काम करतोय पण कोणासाठी करतोय ते आपण कर्मामध्ये घेत असतो. तो काम नाही करत आलेला आहे. He has not been working. आपल्याला बोलण्याची प्रॅक्टिस करायची मित्रांनो. He has not been working. He has not been working. आता तुमचं पुढचं वाक्य जे आहे ते व्हर्बलचं आहे, ते तुम्हाला तयार असायला पाहिजे. तो काम करत आलेला आहे का? तर पहिल्या वाक्याचं काय करायचं आहे? याच्यातलं पहिलं हे वाक्य, has he been working, has he been working, तेच करायचं आहे. तुम्हाला नियम आणि सिक्वेन्स माहीत पडला असेल आता. Has he been working. तुम्ही आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल, याच्या आधीचा, तुम्हाला सिक्वेन्सनुसार समजून जाईल मित्रांनो. हा जो व्हिडिओ 261 पासून सुरू झाला आहे, तर 260, 221 ते 260 हे 40 वाक्यांचा व्हिडिओ तुम्ही आधीचा बघितला तर तुम्हाला हे अजून जास्त समजेल. तो काम करत आलेला आहे का? Has he been working. पुढचं वाक्य आहे मी काम करत आलेली, ती काम करत आलेली आहे. तर या ठिकाणी she has been working. She has been working. Same तुम्ही क्रियापद बदललं तरी सुद्धा चालेल. She has been writing, she has been going, she has been reading, she has been watching. अशा पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू शकता. चला बघूया पुढचं वाक्य. तर आता निगेटिव्ह वाक्य आहे, ती काम नाही करत आलेली आहे. She has not been working. She has not been working. She has not been working. पुढचं वाक्य, ती काम करत आलेली आहे का? Has she been working? Has she been working? आणि प्रश्नचिन्ह. Has she been working? चला बघूया पुढचे तीन वाक्य. आपण प्रत्येक वाक्यामध्ये नवीन कर्ता घेत आलेलो आहेत. या वाक्यामध्ये कर्ता आहे रामू काम करत आलेला आहे. Ramu has been working. Ramu has been working. Ramu has been working. Ramu काम नाही करत आलेला आहे. Ramu has not been working. Ramu has not been working. Ramu काम करत आलेला आहे का? Has Ramu been working? Has Ramu been working?
प्रश्नचिन्ह. ते काम करत आलेले आहेत. देने वाक्याची सुरुवात होणार आहे. ते काम करत आलेले आहेत. They have been working. बघा, आता पुढचे दोन वाक्यसुद्धा तुम्हाला सहज समजतील मित्रांनो, जर आपण प्रॅक्टिस केली तर. They have been working. तुम्ही मनातल्या मनात पुढचं वाक्य पण म्हणू शकता. ते काम नाही करत आलेले आहेत. They have not been working. आणि ते काम करत आलेले आहेत का, यालाच उलटं करायचं आहे. Have they been working? Have they been working? तर मित्रांनो, पुढचं वाक्य बघूया. पुढच्या वाक्यामध्ये मित्रांनो आपण व्हर्ब चेंज केलेलं आहे. काम वर्किंग होतं, आता इथं हेल्पिंग घेतलेलं आहे. मी त्याला मदत करत आलेलो आहे. तर हे वाक्य आता बघा मित्रांनो, I have been helping him. I have been, subject आणि have bin किंवा हॅज बीन ते तर राहणारच आहे मित्रांनो वाक्याच्या सुरुवातीला. I have bin आणि मग जे येणार आहे क्रियापदाचा ING रूप. सो I have been, मदत करत, मदत करतला आपल्याला घ्यायचं आहे helping. I have been helping. I have been helping him. मी त्याला मदत करत आलेलो आहे. तर त्यालासाठी आपल्याला हिम घ्यायचं आहे. मी 10 वर्ष शिकवत आलेलो आहे. आता इथं टीचिंग, शिकवतसाठी टीचिंग येणार आहे. आता मीच करता आहे म्हणून आय परत येणार आहे वरच्या वाक्यासारखंच. So I have been same येणार आहे. I have been, आपल्याला फक्त क्रियापद बदलायचं आहे. I have been teaching. I have been teaching. 10 वर्ष शिकवत आलेलो आहे. I have been teaching for 10 years. For 10 years. तर इथं फॉर 10 इयर्स आहे मित्रांनो, परंतु जर 10 वर्षापासून शिकवत आले असाच अर्थ गृहीत आहे. परंतु आज समजा 2025 आहे आणि 10 वर्ष आधी शिकवत आलेलो आहे, म्हणजे असं जर असतं की मी 2015पासून शिकवत आलेलो आहे, म्हणजेच 10 वर्ष शिकवत आलेलो आहे, तर इथं फॉरच्या ऐवजी सिन्स आलं असतं. सिन्स 2015 असं आलं असतं. फॉर कधी येतं? जेव्हा पिरियड ऑफ टाईम सांगितलेलं असतं, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, 2 वर्ष, तेव्हा फॉर येतो. आणि जर वर्ष मेन्शन केलेलं असेल तेव्हा सिन्स येतो. फॉर आणि सिन्सचा असा बदल लक्षात ठेवा. चला आपण पुढचे 3 वाक्य बघूया मित्रांनो. पुढचे 2 वाक्य आहेत सेम व्हर्ब असलेले. आम्ही अपेक्षा करत आलेलो आहोत. So we have been expecting. We have been आम्ही अपेक्षा करत आलेलो आहोत. We have been expecting. आपण अपेक्षा करत आलेलो आहोत का, म्हणजेच आम्ही अपेक्षा करत आलेलो आहोत का, आम्ही किंवा आपण सेम आहे. So have we been expecting, have we been expecting. Expecting म्हणजे अपेक्षा करत आलेलो आहोत आणि प्रश्नचिन्ह. एक्सपेक्ट म्हणजे अपेक्षा करणे. तू स्वीकार करत आलेला आहेस, तू स्वीकारत आलेला आहेस किंवा तू स्वीकार करत आलेला आहेस. So you have been accepting, you have been accepting, you have been accepting. Accept करणे म्हणजे काय? स्वीकार करणे. आणि एक्सपेक्ट करणे म्हणजे काय? अपेक्षा करणे. दोघांचा उच्चारमध्ये थोडासा फरक आहे, स्पेलिंगमध्ये पण थोडासा फरक आहे. तू स्वीकार नाही करत आलेला आहेस. You have not been accepting, you have not been accepting. तू आरोप करत आलेला आहेस, तर आरोप करणे म्हणजे accuse. So you have been accusing, you have been accusing, you have been. तो आरोप नाही करत आलेला, इथं तू नाही मित्रांनो, तो आरोप करत आलेला आहे. तर या ठिकाणी he has been असं पाहिजे. He has been accusing, तो आरोप करत आलेला आहे. मी चुकून तू आरोप करत आलेला आहे असं वाचलं होतं म्हणून you have been accusing लिहिलं होतं. सो तो आरोप करत आलेला आहे, he has been accusing. पुढचं वाक्य, तो आरोप नाही करत आलेला आहे. So he has not been accusing, he has not been accusing. तर अशा पद्धतीने आपण बघूया पुढचे वाक्य. तर या वाक्यांमध्ये आपण व्हर्ब चेंज केलेला आहे पुन्हा. ती त्रास देत आलेली आहे, she has been annoying. Annoy म्हणजे त्रास देणे. ती त्रास नाही देत आलेली आहे, she has not been annoying, she has not been annoying. तो तिला विचारत आलेला आहे, नाही का, तो तिला विचारत आलेला आहे. वाक्यामध्ये कर्ता आहे he. He has been asking her, he has been asking her. तिलासाठी हर. तो तिला नाही विचारत आलेला आहे, he has not been asking her, he has not been asking her.
तर हे तीन वाक्य आपण सोबत बोलायचे आहेत मित्रांनो. तो तिला विचारत आलेला आहे, He has been asking her. तो तिला नाही विचारत आलेला आहे, He has not been asking her. तो तिला विचारत आलेला आहे का? Has he been asking her? तर हे तीन वाक्य आपल्याला जमलेच पाहिजे मित्रांनो, तेव्हाच आपल्याला या वाक्यांचा सराव होईल. पुढचं वाक्य आहे, राम गुंतवणूक करत आलेला आहे. आता गुंतवणूक करतसाठी इन्व्हेस्टिंग येईल. Ram has been investing असं वाक्य होईल. Ram has been investing. Ram गुंतवणूक करत आलेला आहे का? Has Ram been investing? Has Ram been investing? आणि क्वेश्चन मार्क. तर बघा, राम म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टिंग करत आलेला आहे का? Has Ram been investing in mutual fund? Has Ram been investing in other funds? अशा पद्धतीने आपण वाक्य वाढवू शकतो. बघा, सचिन मनोरंजन करत आलेला आहे, नाही का? सचिन मनोरंजन करत आलेला आहे असं वाक्य आहे. Sachin has been entertaining असं वाक्य येईल. Sachin has been entertaining. आम्ही मौज करत आलेलो आहोत म्हणजे आम्ही आनंद घेत आलेलो आहोत. सो आम्ही मौज करत आलेलो आहोत असं वाक्य आहे. We have been enjoying. इथं वर्ब चेंज झालेलं आहे. We have been enjoying. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे आपण आजचे हे जे वाक्य आहेत ते बघितलेले आहेत. तर आज आपण जो काळ बघितलेला आहे तो आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर ह्या वाक्याचं जे काही सूत्र आहे मित्रांनो, तर आपण सूत्र पण समजून घेऊया जरा. तर सूत्र कसं आहे ते जर आपण बघितलं तर यामध्ये सुरुवातीला हे जे वी आहे, हे वी जे आहे हा सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट. त्याच्यानंतर हॅव किंवा हॅज दोघांपैकी एक आलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथं लिहूया have oblique has plus been, नाही का? Have oblique has plus been. Have been तर येणारच आहे, त्याच्यामुळे त्याला आपण प्लस करायची पण गरज नाही, सोपं सूत्र करून टाकू आपण. प्लस म्हणजे have oblique has been, त्याच्यानंतर येणारे वर्ब प्लस ING. जसं या ठिकाणी एन्जॉईंग आहे, एंटरटेनिंग आहे, इन्व्हेस्टिंग आहे, आस्किंग आहे, तर अशा पद्धतीने. आणि मग त्याच्यानंतर ऑब्जेक्ट आणि मग त्याच्यानंतर अदर वर्ड्स OW. तर मित्रांनो, हे जे सूत्र आहे हे आपलं पाठ असायला पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा रीतिवाचक हा जो काळ आहे हा आहे रीतिवाचक वर्तमान काळ. यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजे असा काळमध्ये आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला आपण काय सांगत असतो की एखादी गोष्ट आधी घडत होती ती आजही घडत आहे ती सांगत असतो. जसं की तो आमच्याकडे 10 वर्षापासून काम करत आलेला आहे. So he has been working at us for 10 years, नाही का. मी 5 वर्षापासून व्यायाम करत आलेलो आहे. So I have been exercising for 5 years. तर अशा पद्धतीने जी गोष्ट आपण आधी पण करतोय, आज पण करत आहोत आणि ती कंटिन्यू घडत आलेली आहे, तर तो काळ असतो रीतिवाचक काळ. ही गोष्ट आपण रीतिवाचक भूतकाळात पण सांगतो, पण त्यावेळेला आहेच्या ऐवजी होतो असं होईल. जसं की आम्ही मौज करत आलेलो होतो, इथं आहोतच्या ऐवजी होतो येईल. ठीक आहे. आणि हाच काळसुद्धा आपण फ्युचरमध्ये पण वापरू शकतो की आम्ही मौज करत आलेलो असू, नाही का. तर अशा पद्धतीचे जे 3 काळ आहेत, रीतिवाचक वर्तमान काळ, रीतिवाचक भूतकाळ आणि रीतिवाचक भविष्यकाळ. तर आजच्या भागामध्ये आपण हा रीतिवाचक वर्तमान काळ बघितलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे वाक्य आहेत ते खास करून आपण त्या वाक्यांचे 2 ते 3 प्रकार आपण बघितले. 3 प्रकार, जसं की पहिलं नॉर्मल वाक्य, नंतरचं निगेटिव्ह आणि नंतरचा प्रश्न. तर काळ समजून घेताना हा क्रम पण आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. तर भेटूया आपण अशाच पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.